नमस्कार मंडळी, तर आज मी बनवणार आहे शाही तुकडा. तर थोडा हटके आहे, कारण नेहमी शाही तुकड्याच्या रेसिपीमध्ये ब्रेड वापरला जातो, पण आपण इथे ब्रेड न वापरता टोस्टचा बनवणार आहोत. तर रेसिपी कंटिन्यू बघा, तुम्हालाही समजेल. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि जर तुम्हाला खूपच आवडली तर तुमच्या इथेसुद्धा ट्राय करा. तर इथे मी घेतलेला आहे कढईमध्ये साखर आणि पाणी टाकलेलं आहे. मी पूर्ण ना मी हे पाक तयार करून घेणार आहे. तर हे बघा, हे असं पूर्ण साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. आपल्याला हा पूर्ण पाक थोडासा थिक करायचा आहे आणि हा पाक पूर्ण असा थिक झाला की ह्याच्यामध्ये टोस्ट टाकून घ्यायचे. तर इथे मी मस्कारसचे जे टोस्ट मिळतात ना वेलचीवाले, तर ते यूज केलेले आहेत. आणि लगेच असं पाण्यामध्ये म्हणजे साखरेच्या ज्या पाकामध्ये आहे ना डीप करायचे आणि काढून घ्यायचे. तर हे असं पूर्ण पाकामध्ये डीप करून झाल्यानंतर काढून घ्यायचं आहे. तर मी आहे ना ह्याच्यामध्ये पूर्ण असं पाणी ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे, जे साखरेचं पाणी आहे ते ॲब्सॉर्ब करून घेतलेलं आहे आणि आता मी हे काढून घेणार आहे. तर तुम्ही ब्रेडसुद्धा इथे यूज करू शकता. मी टोस्ट यूज ह्यासाठी केला कारण आपल्याला ब्रेड पण तितकाच गरम करावा लागतो, तितकाच पाकामध्ये टाकावा लागतो, तर त्याच्यामुळे. आणि दुसरी गोष्ट, आता हे मी फोर्कचा चमचा यूज केला आहे, तर त्याच्यामध्ये कसं पालटता येत नाही, पूर्ण ते नरम झालं ना तर त्याच्यामुळे ते पालटता येत नाही. तर मग मी काढलं, हां ते काढलं आणि नंतर त्याच कढईमध्ये ना म्हणजे पाक तर थोडासा असा राहिलाच होता ना, चिकटला होता, मग त्याच्यामध्येच मी दूध टाकलेलं आहे आणि ते आता पूर्ण आटवून घ्यायचं आहे आपल्याला. तर त्याच्यासाठी मी बदाम आणि काजू हे टाकलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे दूध पावडर. तर ह्याची ना आपल्याला पूर्ण अशी रबडी फॉर्ममध्ये बनवायचं आहे, त्याच्यामुळे मग मी ह्यामध्ये दूध पावडर टाकते. तर इथे तुम्ही एक ऑप्शनल म्हणून काय करू शकता, तर केवडा एसेन्स टाकू शकता किंवा रसमलाई फ्लेवर टाकू शकता. ते खायला खूप छान लागतं, अगदी टेस्ट एन्हान्स होते. तर हे असं पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आणि एक दुसरा पण मी पॅकेट याच्यामध्ये टाकते. आपल्याला ना याच्यामध्ये लम्प्स अजिबात क्रिएट करायचे नाहीत. त्यामुळे लम्प्समुळे काय होतं की एका ठिकाणी सगळं ते गठ्ठा होतो आणि नंतर मग ते व्यवस्थित होतच नाही. तर दुसरा पॅकेटसुद्धा मी याच्यामध्ये टाकलेला आहे आणि हा ना पूर्ण आपण मिक्स करून घ्यायचा. लम्प्स आपल्याला अजिबात करायचे नाही आहेत. ते बघा, हे असं गरम दुधामध्येच मी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे तितकेसे लम्प्स नाही होत. आणि मी फोर्कचा चमचा घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याचा फायदा असा की लम्प्स पण क्रिएट नाही होत आणि ते होतं आहे पूर्ण असं थिक, थोडासा ढवळायला वगैरे बरं पडतं आहे. त्याच्यामुळे मी फोर्कचा चमचा इथे यूज केलेला आहे. तर हा दूध आहे ना आपल्याला आटवून घ्यायचा आहे. तर 2 पॅकेट दूध पावडरचे टाकल्यामुळे ते व्यवस्थित आटलं गेलं आहे. आणि आता मी हे डिशमध्ये जे साखरेच्या पाकामध्ये टोस्ट ठेवले होते तर ते माझे डिशमध्ये काढून झालेले आहेत. आता आपण जी रसमलाई बनवली होती ते आता ह्याच्यामध्ये रसमलाई रबडी बनवली होती, तर ती रबडी आपण ह्याच्यावर अशी टाकून देणार आहोत. तरी बघा, तर ही माझी रबडी अशी टाकून झालेली आहे. गार्निशिंगला मी असे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये टाकलेले आहेत आणि खायला खूप अप्रतिम लागते, दिसायला पण खूप छान झालेली आहे. एकदा तुम्ही ब्रेडची शाही तुकडा न बनवता टोस्टची बनवून